नमस्कार, मी रजनी, फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. आगामी काळातील गणेशोत्सव, विविध सण, विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी घेतली आढावा बैठक. विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर यांनी दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय कोल्हापूर येथे आगामी काळातील श्री गणेशोत्सव, विविध सण, विधानसभा निवडणुका या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलीस दलाचे तयारीचा आढावा घेतला. तसेच बैठकीदरम्यान महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या घडत असलेले संवेदनशील गुन्हे, जातीय व धार्मिक घटना, महिलाविषयीचे गुन्हे, कायदा व सुव्यवस्था या अनुषंगाने घ्यावयाची दक्षता व करावयाच्या विविध उपाययोजना याबाबत सविस्तर आढावा घेण्यात आला. महिलांविषयी विशेषतः अल्पवयीन बालकांचे बाबत घडणाऱ्या गुन्ह्यांची माहिती प्राप्त होताच तात्काळ प्रतिसाद देऊन गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करणे, त्याच्यावर कडक प्रतिबंधक कारवाई करणे, दामिनी निर्भया पथकाने सतर्क राहून गस्तीदरम्यान महिलांविषयक गुन्ह्यांना प्रतिबंध करणे, शाळा कॉलेजमध्ये जाऊन मुलांना मार्गदर्शन करणे, अनुचित घटनांना तात्काळ प्रतिसाद देऊन कायदेशीर कार्यवाही करणे बाबत सूचना दिल्या. आगामी काळात येणारे दहीहंडी, श्री गणेशोत्सव, ईद ए मिलाद व इतर धार्मिक सण उत्सवांच्या कालावधीत सतर्क राहून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेण्याबाबत सक्त सूचना दिल्या. दहीहंडी व श्री गणेशोत्सव काळामध्ये यापूर्वी दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपींवर परिणामकारक प्रतिबंधक कारवाई करून त्यांच्या हालचालीवर लक्ष ठेवण्याबाबत आदेशित केले. सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर गावभेटी, शांतता कमिटीच्या बैठका घेणे, गणेश मंडळाच्या बैठका घेणे, गणेशोत्सव काळामध्ये जी मंडळे उल्लेखनीय उपक्रम, समाजोपयोगी देखावे, समाज प्रबोधन, महिलांचे प्रबोधन राबवतील, गणेश मूर्तींचे आगमन व विसर्जन शांततेत व शिस्तबद्धरीतीने पार पडतील अशा गणेश मंडळांना पोलीस दलातर्फे बक्षीस देण्यात येईल असे जाहीर करणे बाबत आदेश दिले. गणेशोत्सव काळामध्ये इतर शासकीय विभागांसोबत समन्वय ठेवून तसेच त्यांच्याशी पत्रव्यवहार करून त्यांचे विभागांशी संबंधित कामांची पूर्तता करून घेण्याबाबत पाठपुरावा करणे.
गणेशोत्सव काळामध्ये उपद्रवी व्यक्तींचे हालचालीवर लक्ष ठेवणे, सोशल मीडिया मॉनिटरिंग करून सामाजिक तेढ निर्माण करणारे संदेश पोस्ट करणारे व्यक्तींचेवर कायदेशीर कारवाई करणे, दंगा काबू योजना राबविणे, संवेदनशील ठिकाणी, मिश्र वस्ती या ठिकाणी रूट मार्च आयोजित करण्याबाबत सूचना दिल्या. शिरोली एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये दहा वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार करून तिचा गळा आवळून तिला जीवे ठार मारलेबाबत दाखल असलेल्या गुन्ह्याच्या घटनास्थळी पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी स्थानिक पोलिसांचे पथक, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथक, श्वान पथक, फॉरेन्सिक टीम यांच्या मदतीने स्वतः घटनास्थळावर हजर राहून संवेदनशील गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तपास सुरू करून सदर गुन्हा आठ तासांच्या आत उघडकीस आणून आरोपीस अटक केलेबाबत पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित तसेच तपास पथकामधील सर्व अधिकारी व अंमलदार यांचे माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी अभिनंदन केले. विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी अंमली पदार्थ व अवैध अग्निशस्त्राचे बाबतीत कारवाई करण्याकामी विशेष पथक तयार करून उपरोक्त अवैध व्यवसायात सक्रिय असणाऱ्या इसमांचा शोध घेऊन त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. पोलीस ठाणे हद्दीमध्ये बीट मार्शल पेट्रोलिंग, प्रभावी रात्र गस्त, गर्दीच्या ठिकाणी सुरू केलेली पायी पेट्रोलिंग, वेळोवेळी वरिष्ठांच्या आदेशान्वये राबविण्यात येणारे कोम्बिंग ऑपरेशन, नाकाबंदी अशा विविध उपाययोजनांमुळे जुलै दोन हजार तेवीस अखेरच्या तुलनेत जुलै दोन हजार चोवीस अखेर गुन्ह्याचे प्रमाण कमी करण्यास कोल्हापूर जिल्हा पोलीस दलास यश मिळालेबाबत समाधान व्यक्त केले. विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी भविष्यात देखील गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याकरिता पोलीस ठाणे हद्दीत बीट मार्शल पेट्रोलिंग, पायी गस्त, प्रभावी रात्रगस्त, वेळोवेळी कॉम्बिंग ऑपरेशन राबविणे, दृश्य पोलिसिंग राबवणे, प्रत्येक गावामध्ये भेटी देऊन लोकांमध्ये विश्वास निर्माण करणे, घडलेल्या गुन्ह्यांचा तात्काळ तपास करून आरोपींचा शोध घेणे याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले. सदर बैठकीस पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक श्री खाटमोडे पाटील, श्रीमती जयश्री देसाई, सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व शाखांचे प्रभारी अधिकारी उपस्थित.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन न्यूज महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब व पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.